नमस्कार, NavaRashtra नववार्तामध्ये मी दीपक मोरे आपलं सर्वांचं स्वागत करतो. या विशेष कार्यक्रमात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांशी आपण चर्चा करत असतो. तर आज आपल्यासोबत आहेत भाजपा बुलढाणा शहर अध्यक्ष अनंता शिंदेजी. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्यांच्या इत्थंभूत कामाबद्दल. अ, शिंदेजी, आपलं नवराष्ट्रमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
अ, मला सांगा, आपलं अ, भाजपामध्ये जे काही अ, काम आतापर्यंत चाललेलं आहे किंवा आपलं राजकीय क्षेत्रामधलं जे काम अ, सुरू झालं तेव्हापासून तर आतापर्यंतचा काय आपला जो इत्थंभूत जो प्रवास आहे त्याबद्दल आपण काय सांगाल?
भारतीय जनता पार्टी आपण सर्वजण पाहत आहोत, देशातील आणि जगातील सगळ्यात एक नंबरचा पक्ष आहे आणि या पक्षाची म्हणजे या पक्षाचे आपले जे सर्वेसर्वा आहेत, आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, आज त्यांचे नेतृत्व, वर्चस्व सर्व संपूर्ण जगाने मान्य केलं आणि आज मोदी सरकार जे गोरगरीब जनतेच्या कल्याणासाठी काम करत आहे, आज खऱ्या अर्थानं आम्हालासुद्धा त्या विषयाची आवड आहे की आपल्यामार्फतही काहीतरी थोडा फुलनी फुलाची पाकळी किंवा आपल्या आपलाही त्या ठिकाणी कामात स्पर्श लागतो, यामुळं आम्हालासुद्धा आनंद वाटतो की आपण भाजपमध्ये आहोत.
अ, निश्चितच कधीपासून आपण अ, भाजपामध्ये अ, सक्रिय आहात आणि काय काय नेमके कामं या ठिकाणी आपल्या हातून झालेली आहे, काय सांगू शकाल?
भाजपमध्ये आता गेल्या वेळेस ज्या आपल्या दोन हजार एकोणीसला विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळी विजयराजे शिंदे साहेब हे विधानसभेमध्ये लढले, ते वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावरती लढाई त्यांनी लढले, परंतु काही काळानंतर म्हणजे दोन नंबर येऊनसुद्धा काही काळानंतर त्यांनी वंचित आघाडी सोडली आणि त्यांचीसुद्धा विचारधारा हीच आहे की काहीतरी आपण भाजपचे जे विचारधारा आहे की जनतेच्या कामाचे, जनतेच्या हितासाठी आपण भांडणार करणार, त्यासाठी विजयराजे शिंदे साहेब हे पूर्ण ताकदीने संपूर्ण कार्यकर्त्यासह ते भाजपमध्ये त्यांनी प्रवेश घेतला आणि त्यांच्यासोबत मी सुद्धा भाजपमध्ये सक्रिय आहे आज.
अ, निश्चितच अ, आपण अ, राजकीय क्षेत्रात काम करत असताना सोबतच सामाजिक क्षेत्रात देखील आपलं काम आहे, तर त्या अ, कामासंदर्भात आपण काय सांगाल? अ, नेमकी कुठली कुठली कामं आपल्या माध्यमातून झालेली आहेत आणि अ, सरकार अ, तुमची आहे, अ, देशात आहे, राज्यात आहे, तर शासनाच्या नेमक्या कुठल्या कुठल्या योजना आहेत, काय आहेत, त्या आपण लोकांपर्यंत कशा पोहोचवतात, त्याच्या संदर्भात काय नेमकं सांगाल?
सर, आपण आता बघत आहोत की मोदी सरकार की गॅरंटी म्हणजे नरेंद्रजी मोदी सरकार यांनी जे गोरगरिबांपासून जे उद्योगधंद्यावाल्यांपर्यंत हर एक जण यामध्ये लाभ मिळाला पाहिजे यासाठी नरेंद्र मोदी हे काम करत आहेत. आज दिवसागणिक म्हणजे आरोग्यविषयी असो किंवा रेशनविषयी असो किंवा बरेच हर एक प्रोग्राममध्ये आज नरेंद्रजी मोदी यांनी काही ना काही त्यांच्या प्रवासामध्ये काही ना काही योजना, काही ना काही म्हणजे गरिबांच्या फायद्यासाठी ते करत आहेत. आणि याचासुद्धा आम्हालासुद्धा आनंद वाटतो की आपणही या योजना गोरगरिबांपर्यंत, लाभार्थ्यापर्यंत पोहोचवतो आणि यामध्ये गरिबांचा खूप मोठा सहभाग असतो आणि गरीबसुद्धा यामध्ये खुश होतात की काहीतरी आपण यात कामात येऊन राहिलो म्हणून. आणि निश्चितच गरिबाला याचा फायदाच होत आहे.
अ, मला सांगा की राजकीय अ, काम करत असताना, कुठल्या पदावर आपण काम करत असताना आपल्याला आपल्या देखील कुठल्या आकांक्षा असतात, अ, आपल्या स्वतःच्या काही अ, हे असतात की आपण काहीतरी केलं पाहिजे किंवा एखादी निवडणूक लढली पाहिजे, तर असं काही आहे का तुमच्या मनात?
सर, प्रामुख्याने कार्यकर्ता असा असतो की निवडणूक लढणे म्हणजे हा मूळ मुद्दा नाही. निवडणूक न लढताही अगर एखाद्या कार्यकर्त्याला समाजासाठी, गरिबासाठी आपल्याला काही योगदान करायचं आहे किंवा आपल्याला काही काम करायचं आहे, तर त्यासाठी निवडणूक लढून जिंकून आज आपण पाहतोय की लोकप्रतिनिधी, बरेचसे लोकप्रतिनिधी हे नावापुरते आहेत. जनता एकदा वोटिंग करते, निवडून देते आणि परत त्यांना नावबोट ठेवलं जाते. पण ते लोकप्रतिनिधी असणे म्हणजे एक सरकार सरकारमध्ये राहते, एक सत्ता आपल्या हातात असते, तर त्या लोकप्रतिनिधीचे कामं करायला पाहिजे. त्या शाश्वती अशी आहे की आम्हालासुद्धा आनंद होईल की अगर आपण पक्ष आपल्यावर विश्वास टाकेल, आपल्या नगरपालिका असो की कोणत्याही ज्या निवडणुका असो, अगर आपल्याला प्रतिनिधित्व करायची संधी दिली तर निश्चितच आम्ही त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करू आणि करूनसुद्धा दाखवू. तर पक्ष आम्हाला जबाबदारी दिली तर आम्ही पार पडू, पारही पाडू.
अ, निश्चितच अ, एक वेगळा असा प्रश प्रश्न आहे की अ, सुशिक्षित बेरोजगारांची मोठी फळी अ, राज्यातच नाही तर देशभरात अ, मोठी आहे. असं असताना सुशिक्षित बेरोजगार हा अ, नैराश्यापोटी आत्महत्या करत आहे. शेतकरी देखील त्यांचे आसमानी सुलतानी संकट त्यांच्यावर आहे, ते देखील आत्महत्या करत आहेत. असं असताना या दोघांनाही तुम्ही काय संदेश द्याल? तुम्हाला काय वाटतं त्यांनी काय केलं पाहिजे? कारण आपण एक सत्तेतले अ, एक पदाधिकारी आहात, काय सांगाल?
तर सुशिक्षित बेरोजगारांसाठी जे मोदी सरकार आता एक नव्यानं स्कीम राबवलेली आहे की या बेरोजगारांना तुम्ही हात द्या, आम्ही तुम्हाला काम देऊ. या प्रकारे मोदी सरकार हर एक गाव पातळी, गाव, शहर, तालुका आणि जिल्हाभर या अशा मोहीम राबवत आहे. आणि बऱ्याचशा आता आमच्यासारख्या किंवा एखाद्या उद्योगधंद्यावाल्यांच्या त्यांना प्राधान्य देऊन, त्यांना वेठीस धरून किंवा त्यांना एक अनुक्रम त्यांच्या प्राधान्याचा राहील की ते एक मेळावे ऑर्गनाईज करतात की या वेळ्या वेळ मेळाव्यामध्ये त्यांना जागीच काम उपलब्धसुद्धा होते. परत राहिला विषय शेतकऱ्याचा, आता आता हे निसर्गाचा प्रकोप जो आपण पाहतोय, ते या निसर्गाचा निसर्ग असा आहे की शेतकऱ्यांच्या खरंच आहे, शेतकऱ्यांचा खूप त्रास आहे सर. आता ॲक्च्युली जे वरुण राजा आपण म्हणतो, जेव्हा पाऊस पडायचा तेव्हा पडत नाही, जेव्हा नाही पडायचा तेव्हा पडतो आणि शेतकरी हलाखीचं जीवन हा जगत आहे. तरीसुद्धा आपले जे मोदी सरकार आहे त्यांनी शेतकऱ्यांना उपाययोजना म्हणून त्यांना बऱ्याचशा अनुदान, बरेचसे त्यांना पीक कर्जसुद्धा वाटप केले आणि कर्जमाफीसुद्धा शासनाने मोठ्या प्रमाणावर केली आहे आणि त्याचे सर्वांना लाभसुद्धा झालेला आहे. तर या शेतकऱ्यांनी कसल्याही प्रकारचं न डगमगता सरकारवर भरोसा ठेवा, ईश्वरावर भरोसा ठेवा, आपलं निश्चित चांगलंच होणार आहे. मेहनत करा, चांगलं तर होणारच आहे.
मागील लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोदी सरकार यांनी अगोदर मोदींनी लोकांना आश्वासित केलं होतं, बेरोजगारांना, की द दरवर्षी आम्ही कोट्यवधी बेरोजगारांना रोजगार देऊ, परंतु अद्यापही तो काही बऱ्याच बेरोजगारांना रोजगार मिळू शकलेला नाही. तर या संदर्भात काय
सर म्हणावं असं तर मोदी सरकारने आपल्या संपूर्ण भारतामध्ये जे बाहेरून आलेले उद्योगधंदे आहेत, ज्या मोठे मोठे जे बिझनेस आहेत, समजा गुजरात असेल, maharashtra असेल किंवा आउट ऑफ इंडियातले जे बिझनेस आहेत ते सुद्धा महाराष्ट्रात येऊन सेटल झालेले आहेत आणि निश्चितच बऱ्याच मुलांना, बऱ्याच बेरोजगारांना याचा फायदा झाला आणि अजूनही शासन बेरोजगारावर आणि खूप अभ्यास करून हे त्यांच्या बेरोजगारी दूर करण्यासाठी कामसुद्धा करत आहे. आणि नवनवीन I T क्षेत्र असो किंवा कोणतंही सामान्य क्षेत्र असो, हर एक क्षेत्रामध्ये संध्या आहेत आणि नाही असं म्हणून चालणार नाही सर.
असं असताना देखील राज्यातले जे काही विरोधी पक्ष आहेत ते सातत्यानं सांगत आहेत की महाराष्ट्रातले उद्योगधंदे हे गुजरातकडे जात आहेत किंवा बाहेरच्या राज्यांमध्ये नेले जात आहे, असा आरोप त्यांचा आहे. काय सांगू?
सर वास्तविक पाहता महाराष्ट्रामध्ये जे कुरघोडीचं राजकारण सुरू राहतं हे आता पूर संपूर्ण महाराष्ट्रात जनता आपण पाहत आहोत. तर आता मोदी सरकारने वास्तविक हा प्रोजेक्ट आपल्या जो महाराष्ट्रात बनणार होता त्या त्याच्यापेक्षाही पाच पट मोठा प्रोजेक्ट महाराष्ट्रात त्यांनी दाखल करून दिला आणि एक छोटासा प्रोजेक्ट हा गुजरातला गेला तर या म्हणजे मी तर असं म्हणेल की विरोधकांनी बचा बाऊ केलेला आहे. म्हणजे जो प्रोजेक्ट आपल्या महाराष्ट्रात होता त्याला जागा कमी लागत होती, त्याचं मनुष्यबळ कमी लागत होतं, त्यामुळे तो प्रोजेक्ट तिथून हलवला गेला आणि त्याच्या जागी पाच पट मोठा की ज्यामुळे रोजगारही उपलब्ध होईल आणि अर्थव्यवस्थेला आपल्याला चालना मिळेल यासाठी तो मोठा बिझनेस महाराष्ट्रात आपला स्थापन झालेला आहे. त्याचं संपूर्ण श्रेय हे देवेंद्रजी फडणवीस आणि मोदी सरकारचं आहे.
असं असताना केंद्रात राज्यात आपली सत्ता आहे, भाजपाची स सत्ता आहे. असं असताना सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार मिळावा याकरिता बुलढाणा शहरात म्हणा किंवा बुलढाणा जिल्ह्यात म्हणा काही एखादा प्रोजेक्ट या ठिकाणी येणार आहे का? या संदर्भात देखील तुमचे काही उपाययोजना आहे किंवा तुम्ही त्यांना काही सांगणार आहात का? तुमचे जे पक्षाचे वरिष्ठ आहेत त्यांच्यापर्यंत काही तुम्ही सांगणार आहात का, की कारण जिल्ह्यातल्या लोकांना तिथे रोजगार मिळावा?
निश्चितच सर, आता बुलढाणा जिल्हा हा आपला एकदम रुरल म्हणजे ग्रामीणमध्ये मोडतो. या ठिकाणी आपण पाहतो की अठराशे साला साली हा जिल्हा तयार झाला. एक थंड हवेचं ठिकाण म्हणून जिल्हा संबोधला गेला आणि आजही आपण त्याची प्रचिती घेत आहोत. बुलढाणा शहराच्या चारही साईडला जे पहाडी असल्यामुळे या ठिकाणी हायवे नाही, या ठिकाणी रेल्वे लाईन नाही, त्यामुळे बुलढाणा शहरामध्ये म्हणावं तर जिल्ह्यामध्ये दोन एम I D C आपल्या कार्यरत आहे, बुलढ खामगाव आणि मलकापूरची. आणि नव्याने एक तिसरी एम I D C म्हणजे चिखलीची एम I D सीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात उद्योगधंदे आणत आहे. आणि निश्चितच आपल्या जवळच्या बुलढाणा शहराच्या आजूबाजूच्या ज्याही गावाखेड्यातल्या लोकं आहेत त्यांना या एम I D सीचा लाभ होत आहे आणि ही खरंच एक आनंदाची बाब आहे. बाकी राहिला विषय केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो, यांना तर मी विनंती करणार की बुलढाणा शहर, आता शहर म्हटलं तर आपण प्रामुख्याने आपल्या शहराची एक लोकसंख्या सीमित आहे आणि शहर वाढण्यासाठी काही जागा नाही आहे. आणि नॉर्मली बुलढाणा शहरातील जे बेरोजगार आहेत ते बाहेरगावी जाण्याचा प्रयत्न करतात, कारण की गावात रोजगार नाही आहे. परंतु बुलढाण्याच्या बाजूला चिखली आहे, मलकापूर आहे, खामगाव आहे, त्या ठिकाणी त्यांना रोजगाराची संधी शंभर टक्के आहेत. आणि नव्याने अगर करायचं म्हटलं तर बुलढाणा एम I D सीसुद्धा आता एक एक नवनवीन बिझनेस त्या ठिकाणी येत आहे आणि निश्चितच भविष्यात त्याचा फायदा बेरोजगारांना होईल.
निश्चितच अ, सर, अ, या ठिकाणी आपल्यासोबत अ, भाजपाचे शहर अध्यक्ष अनंता शिंदेजी होते, त्यांच्याशी आपण या ठिकाणी चर्चा केली आहे. अ, शहरात न नवीन उद्योग आणण्यासाठी देखील ते भविष्यात प्रयत्न करणार असल्याची ग्वाही त्यांनी या ठिकाणी दिली आहे. यासह पुढच्या भागात नवीन व्यक्तींसोबत नवीन विषयावर पुन्हा चर्चा करूयात. तोपर्यंत नमस्कार. NavaRashtra, दीपक मोरे, बुलढाणा.